आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, तूळशीदास मंगल कार्यालयामध्ये होणार योग शिबिर. निरोगी जीवनासाठी योग व व्यायाम महत्वाचा, सुभाष ठोकळ यांचं वक्तव्य. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. आपल्या निरोगी जीवनासाठी दररोज सातत्यानं किमान 1 तास व्यायाम व योग किंवा पायी चालणं हे गरजेचं आहे. धावत्या युगामध्ये माणसांकडे वेळ नाही, मात्र दवाखान्यामध्ये भरती झाल्यानंतर कोणाकडेच वेळ शिल्लक राहत नाही. सुखी जीवन व दवाखान्यापासून दूर राहण्यासाठी औषधं, गोळ्या व पथ्यापासून चार हात लांब राहण्यासाठी योगाचा आधार हा महत्त्वाचा असल्यानं हे सूत्र हाताशी धरून माजी सैनिक व नागरिकांनी योग शिबिराचे आयोजन केले आहे. मांडवगण रोडवर असलेल्या रुचिरा हॉटेल येथे दररोज योगा करून अनुभवलेले नागरिकांनी आपला अनुभव या ठिकाणी कथन केला. ते म्हणाले,
नियमित प्राणायाम योगासनं केल्यामुळे माझ्या वजनात फरक पडलेला आहे. वजन कमी झाले. माझ्या शरीरावरती गाठी होत्या, त्या गाठीचं प्रमाण हळूहळू कमी व्हायला लागले. गाठी लहान झालेल्या आहेत आणि निश्चितच योगासन आणि प्राणायाममुळे आपल्या शरीरावरती त्याचा चांगला परिणाम होत आहे. मणक्याचे त्रास कमी होत आहेत. त्यासाठी सर्वांनी योगा करणं गरजेचं आहे.
योग प्राणायाम प्राचीन काळापासून चालत आलेली प्रथा आहे आणि खरं तर याचा लाभ श्रीगोंदाकरांसाठी हरिओम योगा ग्रुप 10 ते 14 तारखेपर्यंत सकाळी 5:30 ते 7:30 या दरम्यान तूळशीदास मंगल कार्यालय या ठिकाणी निःशुल्क असं योग शिबिर आयोजित करण्यात आलं आहे आणि दरवर्षी हे 5 दिवसीय योग शिबिर असणार आहे. त्यामुळे सर्व श्रीगोंदावासियांना विनंती आहे की आपण या संधीचा फायदा घ्यावा. जय हिंद.
तूळशीदास मंगल कार्यालय येथे होणाऱ्या योग शिबिराबद्दल योग शिक्षक मेजर सुभाष ठोकळ यांनी आवाहन केले. ते बोलताना म्हणाले,
आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये निरोगी व आनंदीमय जीवन जगण्यासाठी आपल्याला योग, प्राणायाम, योगिक जॉगिंग, व्यायाम करणं खूप काळाची गरज आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठी प्रत्येकाने योग प्राणायाम केलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे. सकाळचं 24 तासातला 1 तास आपल्या जीवनासाठी आपण स्वतःसाठी दिला पाहिजे. आपण ज्याप्रमाणे गाडीची सर्व्हिसिंग करतो त्याचप्रमाणे आपल्या शरीराची सर्व्हिसिंग आपण केली पाहिजे. त्यासाठी योग आणि प्राणायाम.
निरोगी जीवन जगण्यासाठी पथ्य अपथ्य आणि दिनचर्या ही आपली व्यवस्थित राहण्यासाठी सकाळचं योग, प्राणायाम व ध्यान हे करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी सर्वांनी आपल्यासाठी स्वतःसाठी रोज एक तास का होईना व्यायाम आणि प्राणायाम केलं पाहिजे, अशी ही हरिओम योग ग्रुप कडून सर्वांची इच्छा आहे. आपलं श्रीगोंदा नगरीमध्ये आपलं शिबिर 10 एप्रिल ते 14 एप्रिल या दरम्यान सकाळी 5:30 ते 7:30 वाजता होणार आहे. नगरवरून तुळशीदास मंगल कार्यालयामध्ये होणार आहे सकाळचं 5:30 ते 7:30. नगरवरून मार्गदर्शन करण्यासाठी नवीन नवीन योग शिक्षक 5 दिवस येणार आहेत. याचा सर्वांनी लाभ घेतला पाहिजे.
आपण सर्वांनी या मोफत योग शिबिरास अवश्य उपस्थित राहावे व आपले जीवन निरोगी अनुभवावे असे आवाहन सर्व नागरिकांनी यावेळेस केले आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.